नमस्कार. दापोली ST आगार, या आगाराबद्दल अनेक वेळा वारंवार तक्रारी येत होतात. लक्झरी बस अचानक कॅन्सल होते आणि मग तिकीट काढलेल्या लोकांचे हाल होतात. असे अनेक प्रकार जे प्रवाशांना त्रासदायक ठरतात. या दापोली आगारामार्फत परवाच 25 तारखेला आणि त्यापूर्वीही एकदा सामाजिक कार्यकर्ते, ज्यांचं शैक्षणिक सामाजिक क्षेत्रात मोठं योगदान आहे, असे मजदर मुल्लाजी हेही एक प्रवासी असे आहेत की दापोली आगारातून ज्या प्रवाशांचे हाल झालेले आहेत त्यांच्यापैकी एक आहे. त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. मजदरभाई, काय सांगाल?
दापोली ST डिपोच्याकडून माझ्याकडं मला झालेला हा त्रास आज पहिल्यांदा नाही आहे, ही दुसरी घटना आहे. एक वर्षाआधी पण मी ह्या लक्झरी गाडीने जेव्हा प्रवास करत होतो तेव्हा अचानक न सांगता यांची गाडी कॅन्सल होते आणि त्याच्यानंतर आम्ही ज्या विचारायला गेल्यानंतर ते सांगतात की आमच्या गाडी अवेलेबल नाही आहे, तेव्हा आम्ही गाडी सोडतो. पण आमचे ऑनलाईन तिकीट रिझर्व असल्यामुळे आम्ही पैसे मागितल्याचे सांगतात ते आम्हाला काही माहिती नाही, तेव्हा तुम्ही अकाउंट डिपार्टमेंटला कॉन्टॅक्ट करा, याची प्रिंट काढून आणा. हे तुम्ही ऑनलाईनची फॅसिलिटी असल्यामुळे आम्हाला काही हे माहिती नाही की तुम्ही असं करणार आहे, तेव्हा आम्ही ह्याची प्रिंट कशाला काढून ठेवायची. आता ही सेम घटना परवा 25 तारखेला माझ्याबरोबर पुन्हा तशीच घडली. गाडी उशिरा झाल्याच्या नंतर माझे भाऊ जे माझ्याबरोबर प्रवास करत होते त्यांनी तिथे जाऊन विचारल्याच्या नंतर त्यांनी सांगितले गाडी अर्ध्या तासाने हे होईल. त्यानंतरसुद्धा गाडी लागल्याच्या नंतर मी तिथे विचारायला गेलो की काय गाडीचा प्रकार आहे. बोले गाडीचे आता टायर बदली होत आहे. बोला टायर बदली होत आहे ते तुम्हाला आता कळतं? तो बोले नाही, आमच्याकडे गाड्या अवेलेबल नाही आहे, तेव्हा आम्ही दुसरी गाडी अरेंज करतो. 4 वाजून 10 मिनिटांनी गाडी लागली, तिथे साधी बस होती. मी विचारायला गेलो की याचं काय झालं लक्झरी बसचं, तर बोले लक्झरी बस नाही, हीच गाडी मुंबईला जाणार. बोलले आमच्या पैशाचे काय? ते कंडक्टर बोले आमच्या कंट्रोलरला विचारा. कंट्रोलरला विचारायला असं विचारलं ते बोलतात आम्हाला माहिती नाही, तुमच्या आमच्या ऑफिसरला विचारा. त्याच्यानंतर तिथे जे संबंधित त्यांचे कर्मचारी होते नाफाडे साहेब, त्यांना मी विचारले, ते बोलले तुमचा हा माझ्या व्हॉट्सअप नंबर घ्या आणि त्यावर पाठवा, मी ह्याच्यावर काय ती कारवाई करीन.
पण अद्यापही काही त्यावर कारवाई झाली नाही. म्हणजे वारंवार अशा घटना ST डिपोच्या निष्काळजीपणापणे घडतात आणि आमच्यासारखे जे लोक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, दुसरी बाई माणसं आहेत, स्त्री आहे आणि त्यांच्याबरोबर मुलं आहेत, त्यांनी किती हे सहन करायचं. तेव्हा मी संबंधित एरियामध्ये ते आमचे जे जनप्रतिनिधी आहेत, मी सुनील तटकरे साहेब, योगेश कदम यांना सांगतो की तुम्ही लाखा करोडाच्या गाड्यामध्ये फिरत असाल, पण तुमच्या एरियामध्ये जे विद्यार्थ्यांच्या बरोबर ही ज्या घटना घडतात, आमच्यासारख्या लोकांबरोबर ज्या घटना घडतात, तुम्ही जर तिथे व्हिजिट करू शकलात नाही तर तुमचे जे प्रतिनिधी आहेत, तुमचे कार्यकर्ते आहेत, त्यांना एक दिवस सांगा की जाऊन तिथे तुम्ही व्हिजिट करा म्हणून, की काय चाललेलं आहे. तुम्ही जे ज्येष्ठ नागरिकांना आणि स्त्रियांना कमी तिकिटामध्ये प्रवास करायला देता, ते हेच पैसे या ST डिपोने मारलेल्या पैशामध्ये आम्हाला त्यांना फुकट देताय काय? हे पैसे तुम्ही शासनाकडून देताय की आमचेच मारलेले पैसे त्या लोकांना देताय? तेव्हा माझी 100-200 रुपयाचा हा विषय नाही आहे. हा विषय आहे की मला जनजागृती करण्यासाठी हा मुद्दा मी व्हिडिओ तयार केलेला आहे की ह्याच्यानंतर ही घटना पुढे घडू नये.
मजदर भाई, तुम्ही म्हटलात मगाशी की हे असं वारंवार घडतंय, तर यापूर्वी अशी कुठली तुमच्या बद्दल गोष्ट घडली?
एक वर्षाच्या आधी सुद्धा माझ्याबरोबर ही घटना घडलेली आहे. तेव्हा पण अशी लक्झरी गाडी आणि माझ्या घरातले 7 प्रवासी होते, तेव्हा पण ते पैसे द्यायला तयार नाही होते. पण तिथे मी जेव्हा त्यांच्याबरोबर हे केल्याच्या नंतर महाडपर्यंत गाडी जाईपर्यंत ते पैसे द्यायला तयार नव्हते. त्यांचं हेच बोलणं होतं, तुम्ही प्रिंट काढून घेऊन या, आमच्याकडे प्रिंट नाही आहे, आमचा धंदा झालेला नाही, आम्ही पैसे देऊ शकत नाही, हे आम्हाला काही माहिती नसतं की आम्हाला प्रिंट बरोबर ठेवायची आहे काय, मग तुम्ही आम्हाला फॅसिलिटी कशाला दिलेली ऑनलाईनची.
म्हणजे एकंदरीत दापोली आगारातून असे प्रवाशांचे हाल होतात.
दापोली डेपोच्या बऱ्याचशा गाड्या लांब पल्ल्यावर जातात, कुठे ना कुठे हायवेला तुम्ही बघा असे बिघडलेल्या अवस्थेत तुम्हाला बघायला मिळतील. ज्या गाडीने परवाच्या दिवशी मी प्रवास करत होतो, मी त्याचा फोटो काढून ठेवणार होतो, पण मी हे केलं, चला जाऊ द्या. मी 23-24 नंबर सीटवर बसलेला होतो. माझ्या राईट साईडची जी करिअर होतं जिथे प्रवासी सामान ठेवतात, ते करिअर जे आहे ते अचानक तुटलं. जर ते सामान तिथून जर लोकांनी काढून घेतलं नसतं तर ते सामान लोकांच्या डोक्यात पडलं आणि कुठलाही प्रसंग घडला असता. तेव्हा माझा हा ह्यांना प्रश्न आहे की तुम्ही काय गेटवे ऑफ इंडियासारखी या कुर्ल्याला जी बसला घटना झाली की अशा घटनाची काय वाट बघता काय, की त्याच्यानंतर तुम्ही कुठल्याही ST बस या कुठल्याही प्रवाशाला होणाऱ्या धोक्याचे तुम्ही नंतर त्याचे निवारण करणार काय, की त्याच्या आधी अशा बसेची व्हिजिट करून त्याची दुरुस्ती करणार काय? तेव्हा जनजागृतीच्यासाठी आणि ST महामंडळ दापोली डेपो यांच्या हा जो कारोबार चाललेला आहे ते लोकांना जागृत करण्यासाठी आणि हा लक्झरी बसचा नेहमीचा ह्यांचा प्रॉब्लेम आहे. अचानक या गाड्या कॅन्सल करतात आणि त्याच्यानंतर सांगतात जाऊन तुम्ही प्रिंट काढून घेऊन या, हे करा. प्रवासी आपल्या गाडीची वाट बघून प्रवास करणार की प्रिंट काढून आणणार? आम्ही प्रिंट काढून का आणायची जर तुम्ही आम्हाला ही फॅसिलिटी दिलेली आहे तर? तेव्हा संबंधित अधिकारी, ST महामंडळ ह्याचे जे कोणी मिनिस्टर असतील त्यांनी ह्याची दखल घ्यावी, ही माझी विनंती आहे. आणि जे प्रवासी आहेत, जे गोरगरीब आहेत, जे ज्येष्ठ नागरिक आहेत, स्त्रिया करून मी माझं हे कंप्लेंट तुमच्याकडे पोचवतोय.
हे होते समाजसेवक मजदर मुल्लाजी. त्यांनी दापोली आगाराबाबत जे प्रवाशांना होणारे जे हाल आहेत, दुरावस्था आहे, त्याबद्दल त्यांनी विषय मांडलेला आहे. त्यांचा असं जर आमच्यासारख्या सुशिक्षित लोकांचे जर हे हाल होत असतील तर अशिक्षित लोक हे प्रोसेस कसे करू शकतात? आणि अशा रीतीने कितीतरी पैसे जे आहेत ते पैशाला प्रवाशांचे आणि सोडावं लागत असेल तरी असं होऊ नये. सिस्टममध्ये कुठेतरी बदल करण्यात यावा आणि हे असं जे काही प्रकार गैरप्रकार चालले आहेत ते थांबवावेत, अशी सामाजिक कार्यकर्ते मजदर मुल्लाजी यांची मागणी आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.